नमस्कार, आज आपण मस्त अशी चमचमीत झणझणीत dal batti तयार करणार आहोत. करायला अगदी सोपी आहे, झटपट होते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घरामध्ये असणारे जे साहित्य आहे त्यामध्येच ही आपली करून होते. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. आता इथे दाळ बट्टी बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर बट्टीचं पीठ भिजवून घेऊयात. त्यासाठी मेजरिंग कपने 2 कप मी गव्हाचं पीठ इथे घेतलेलं आहे. अर्धा कप आपण यासाठी रवा घेतलेला आहे आणि पाव कप यासाठी आपण बेसन पीठ घेतलेलं आहे. 1 चमचा इथे मी मीठ घेतलेला आहे आणि अर्धा चमचा यामध्ये आपण ओवा घातलेला आहे. अगदी पाव चमचा आपण यामध्ये खाण्याचा सोडा घातलेला आहे आणि जे तेल आहे ते साधारणतः 2 चमचे याच्यामध्ये घातलेलं आहे. आता हे पूर्ण मिश्रण एकत्र मिक्स करून घ्यायचं, म्हणजेच आपलं जे पीठ आहे ते अगदी छान तयार होतं. आता अर्धा कप यामध्ये दही घालायचं, म्हणजेच बट्टी जी आहे ती अगदी खुसखुशीत होते. दही जर तुमच्याकडे खूप आंबट असेल तर अगदी कमी वापरायचं आणि जास्त आंबट नसेल तर अर्धा कप हे प्रमाण अगदी योग्य आहे. आता यामध्ये दही घातल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं आणि आपल्याला पाहिजे त्या प्रमाणात थोडं थोडं करून पाणी घालायचं. इथे साधारणतः दह्यानंतर मला पाऊण कप पाणी लागलेलं आहे. आता इथे अगदी छान असं आपलं पीठ भिजून तयार झालेलं आहे. नेहमीच्या पोळीपेक्षा हे पीठ थोडंसं घट्ट असतं. आता हे पीठ आपण छान भिजवून घेतल्यानंतर झाकून ठेवूयात. तोपर्यंत इकडं वरणाची तयारी करूयात. आता एका कढईमध्ये 2 चमचे इथे तेल घातलं. यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घालून छान तडतडले की मग यामध्ये लसूण आणि अद्रक हे घरीच कुटून घेतलेलं आहे तर ते यामध्ये घातलं. आता नंतर कढीपत्ता यामध्ये घालायचा, म्हणजे फोडणी ही अगदी छान येते. आता तुमच्याकडे जर सुक्या नारळाचा केस असेल तर तो 1 चमचा, कांदा लसूण मसाला 1 चमचा, लाल तिखट 1 चमचा आणि तुमच्या साठवणुकीतील जो कोणता मसाला असेल तो 1 चमचा घालायचा. थोडीशी हळद घालायची आणि यानंतर याला छान मस्त असं मिक्स करून घ्यायचं. हे पूर्ण छान जे तिखट आहे ते लालसर असं परतलं की मग यामध्ये आपण घालायचं आहे ते म्हणजे टोमॅटो. टोमॅटो घातल्यानंतर याला छान मस्त मिक्स करून घ्यायचं, म्हणजेच जे आपलं डाळ बनणार आहे ती अगदी छान अशी बनते. आता यामध्ये आपण जी डाळ घालणार आहे ती या अगोदर मी कुकरमध्ये 3 शिट्ट्या घेऊन तुरीची डाळ जी आहे ती 1 वाटी छान शिजवून घेतलेली आहे. स्वच्छ डाळ धुवून तिला कुकरमध्ये थोडंसे हळद आणि थोडंसं तेल टाकून 3 शिट्ट्या घेतल्या की ही तुरीची डाळ अगदी छान शिजते. आता यामध्ये ही डाळ घालायची आणि वरतून थोडंसं गरम पाणी घालायचं, म्हणजे याला रंगसुद्धा अगदी छान येतो आणि चवसुद्धा एकदम छान येते. आता ही डाळ पूर्ण छान मस्त अशी गरम झाली की वरतून आपण यामध्ये 1 चमचा मीठ आणि तुमच्या आवडीनुसार कोथिंबीरचे प्रमाण कमी जास्त तुम्ही करू शकता. इथे बघा मस्त अशी कोथिंबीर घातल्यानंतर अगदी रंगसुद्धा छान आलेला आहे आणि आपली जी डाळ आहे ती मस्त उकळलेली आहे. आता इकडे एखादं पातेलं किंवा मग तुमच्याकडे असेल एखादी मोठी कढई कुठलाही, त्यामध्ये एक ताट बसेल या पद्धतीने आपण बट्टी उकडण्यासाठी पाणी ठेवूयात. आता इकडे बघा मस्त पीठसुद्धा आपलं तोपर्यंत छान भिजलेलं आहे.
आता या पिठाचे अगदी हातावर एकदम छान असे गोळे तयार करून घ्यायचे. आता या पिठामध्ये तुम्हाला अशी जाळी पडल्यासारखं दिसत असेल म्हणजेच आपले हे जे पीठ आहे ते अगदी बट्टी बनवण्यासाठी मस्त असे झालेले आहे आणि आपली जी बट्टी आहे ती सुद्धा एकदम छान फुगणार आहे हे या पिठावरूनच आपल्या लक्षात येते. ज्यावेळी या पिठाला जाळी पडते त्यावेळी समजून जायचं की आपल्या पिठामध्ये सगळे प्रमाण एकदम योग्य झालेले आहे आणि जाळी जर पडली नाही तर असं समजायचं बट्टी जी आहे ती अजिबात फुगणार नाही. त्यामुळे ही गोष्ट एकदा आवर्जून लक्षात ठेवायची. बट्टी ही वेगवेगळ्या पद्धतीने बनवतात, पण अगदी सोपी साधी पद्धत म्हणजे असे गोळे करून घ्यायचे, एक एक करून सगळे गोळे एकदाच बनवून घ्यायचे. ही अगदी सोपी पद्धत आहे. तुम्ही पोळपाटावर लाटून याचा गोळा त्याला वेगवेगळे आकारसुद्धा देऊ शकता, पण मला ही पद्धत अगदी सोपी वाटते आणि खायला सुद्धा ही बट्टी अगदी छान होते, मस्त कुरकुरीत होते. त्यामुळे तुम्ही या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा. आता सगळे जे गोळे आहेत ते इथे करून घेतलेले आहे. आता इथे स्टीमरमध्ये ठेवण्यासाठी जी चाळणी लागते तिला मी छान मस्त तेल लावून घेते, कारण यामुळे जे गोळे आहेत ते अजिबात खाली चिटकत नाही, अगदी पटकन असे वाफेवरचे वाफेवर निघून येतात. इथे बघा मस्त एक एक करून सगळे गोळे यामध्ये ठेवून घेतले. आता हे गोळे फुगले की मग याची छान मस्त अशी बट्टी तयार होते. आता हे जे गोळे आहेत ते चाळणीमध्ये ठेवायचे. तुम्ही जर पातेल्यामध्ये पाणी उकळत ठेवलेलं असेल तर ते त्यामध्ये छान पाणी उकळलं तेव्हा त्यामध्ये ठेवायचे आणि वरतून झाकण ठेवायचं. अगदी 10 मिनिटांमध्ये मस्त अशी बट्टी जी आहे ती आपली छान उकडते आणि ही बट्टी वाफेवरच उकडत असल्यामुळे याची जी चव आहे ती अप्रतिम लागते. इथे बघा मस्त जो आपल्या गोळ्यांचा आकार होता तो सुद्धा भरपूर असा मोठा झालेला आहे आणि 10 मिनिटांमध्ये गॅस फुल करून मी ही बट्टी उकडून घेतलेली आहे. अगदी एक यामध्ये चमचा किंवा मग चाकू घालून बघायचा, त्याला अजिबात थोडं पण पीठ किंवा जे बट्टीचं कणिक आहे ते चिटकलं नाही म्हणजे आपली बट्टी जी आहे ती पूर्णपणे छान शिजलेली आहे. आता इकडे एक लोखंडाची कढई घेतली आणि यामध्ये तेल घालायचं. शक्यतो बट्टी तळण्यासाठी तुमच्याकडे असेल तर लोखंडाची कढई वापरा. आता इकडे पूर्ण जे गोळे आहेत ते अगदी थोडेसे गरम असतानाच आपल्याला तळून घ्यायचे, म्हणजे पटकन तळतात. इथे बघा तुम्हाला एक गोळा कापून दाखव. या पद्धतीने आपण सगळे गोळे छान कापून घ्यायचे आणि ज्यावेळेस आपण तळत असताना जेवढे पाहिजे तेवढे दोन दोन गोळे कापले तरीसुद्धा चालेल. ही बट्टी जी आहे ती बघा आतमध्ये एकदम छान अशी एकदम मोकळी मोकळी दिसते, म्हणजेच अगदी कुरकुरीत असं झालेली आहे. पूर्ण छान ही बट्टी उकडलेली सुद्धा आहे, आतपर्यंत सगळी एकसारखी दिसते. आता ही कापून झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस आपण बट्टी तळायला घेत असतो त्यावेळेस तेल हे अगदी छान मस्त कडकडीत असं गरम असायला हवं. तुम्ही तुमच्याकडे कोणत्या पद्धतीने बट्टी बनवता हे मला कमेंट करून नक्की सांगा. इकडे तेल छान कडकडीत गरम झालं की यामध्ये बट्टी घालायची आणि अगदी मीडियम ते हाय फ्लेमवर आपल्याला ही बट्टी तळून घ्यायची आहे. बट्टी ही अगोदरच आपण उकडून घेतल्यामुळे ती अगदी पटकन तळते, त्यामुळे अगदी कमी गॅस करून तळायची अजिबात गरज नाही. मीडियम ते हाय फ्लेम गॅसवर तुम्ही ही बट्टी तळू शकता.
इथे बघा, अगदी 2 मिनिटांमध्ये आपल्या ह्या बट्ट्या ज्या आहेत त्या छान तळून तयार होतात. रंग तर बघा किती छान आलेला आहे आणि चवसुद्धा याची अप्रतिम लागते. बाहेरून अगदी कुरकुरीत आहे आणि आतमध्ये अगदी मऊसूत अशी बट्टी तयार होते. या पद्धतीने तुम्ही जर एकदा बट्टी बनवून बघितली तर नेहमी याच पद्धतीने बनवताल आणि त्यासोबत आपलं जे वरण आहे हे सुद्धा अप्रतिम लागतं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ही चुरून खाऊ शकता किंवा मग तुम्हाला आवडत असेल तर ही तुम्ही वरणासोबत बुडूनसुद्धा खाऊ शकतात. पण या पद्धतीने एकदा ही दाळ बट्टी आवर्जून करून बघा. आमच्याकडे तर या पद्धतीने खातात. मस्त सगळ्या बट्ट्या ज्या आहेत त्या अगदी एका ताटामध्ये चुरतात आणि त्यावर मस्त असं एक तुपाची धार लावतात. त्यानंतर त्यावर वरण टाकतात आणि मस्त अशी हाताने वरपून ही बट्टी खाल्ली जाते. ही रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.